नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली. आज मी आली आहे palghar मध्ये सृजदिनी फूड इंडस्ट्रीज, नवली, palghar, डायमंड फूड घरगुती मसाले ह्या फॅक्टरीला भेट देण्यासाठी. खूप सबस्क्रायबरचे कमेंट्स होते की ताई, चांगल्या क्वालिटीचा घरगुती मसाला कुठे मिळेल, ह्याचा एक व्हिडिओ बनवते. त्यांच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवत आहे. इथे आज आपण विविध प्रकारचे मसाले पाहणार आहोत. चिकन मसाला, Kolhapuri masala, biryani masala, Aagri koli masala, Malvani masala अशा भरपूर प्रकारचे मसाले इथे ह्या फॅक्टरीमध्ये बनले जातात. तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया हे मसाले कसे बनतात त्याची. तसंच इथे यायचं कसं, तर मी ह्यांचा नंबर आणि ऍड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. तसंच तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. आपण आलो आहोत डायमंड फूड मसालेमध्ये. ह्या ओनर आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार, मी सृजन राऊत. palghar हे माझं माहेरघर आहे आणि इथे आम्ही छोटीशी फॅक्टरी आता सुरू केलेली आहे. त्याला वर्ष झालेलं आहे. तर हे नवली गावामध्ये भोगोलेपाडा म्हणून एक हे आहे, गाव आहे छोटंसं. तिथे आम्ही आमची शेती असल्यामुळे तिथे आम्ही छोटी फॅक्टरी टाकलेली आहे. आपल्या फॅक्टरीमध्ये विविध प्रकारचे मसाले आम्ही करतात. 20 प्रकारचे मसाले तयार करतो आपण स्वतः, ते पण पारंपरिक पद्धतीने. आणि तसंच जे खडे मसाले आहेत, मिरच्या, ह्याही आम्ही इथे विकतो किंवा सेल करतो आम्ही इथे. ही बेडकी मिरची आहे, तुम्ही बघू शकता तिची क्वालिटी आणि तिचा रंग. आणि आम्ही आमच्या इथे अजिबात कोणत्याही प्रकारचा प्रिझर्वेटिव्ह आम्ही वापरत नाही, कलर वापरत नाही. पूर्ण जे काय आहे 100% नॅचरल, जे काही गोष्टी आमच्यापर्यंत पोचलेल्या आहेत रॉ मटेरियल तोच वापरतो. ह्याच्यामध्ये आम्ही कलर आणि प्रिझर्वेटिव्ह काहीही वापरत नाही. आणि समजा मसाला बनवायला तेलही लागला तो पण आम्ही रिफाईंड तेल वापरतो. म्हणून इथे तुम्हाला जे काही मसाले पण मिळतील ते एकदम 100% प्रीमियम क्वालिटीचे मिळतील आणि विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आणि विदाऊट फूड कलरचे मिळतील. ही बेडगी मिरची तुम्ही पाहिली, तशी ही काश्मीरी बघा. ह्याचा रंग जर तुम्हाला असं चेक करायचं असेल तर खोलून फक्त उन्हाच्या दिशेने आपण पाहिलं तर हा कलर जो दिसतो आपल्याला तो कलर नॅचरल कलर आहे आणि त्याच्यामुळेच ह्याला रंग येतो. ही कमी तिखट असते. हा
अच्छा, क्वालिटी पण चांगली वाटते मिरचीची.
आहे संकेश्वरी मिरची. ह्याची तुम्ही लांबी वगैरे तुम्ही बघू शकता की कशी चांगली प्रकारची संकेश्वरी मिरची आहे. आणि ही बारीक असते आणि लांबीला जास्त असते.
अच्छा, लांबीला जास्त असते म्हणजे अशी ओळखायची ही मिरची संकेश्वरी.
हा, बारीक असते काडीसारखी आणि लांबीला जास्त असते, एवढी एवढी असते.
आणि लांबीला जास्त. ओके.
ही आहे पांडी मिरची. ही जरा तिखट म्हणजे तेजा मिरचीपेक्षा ही मिरची कमी तिखट असते आणि ह्याला रंग पण असतो.
म्हणजे अच्छा.
आणि ही आहे तेजा मिरची. हे तुम्ही कलर पण बघू शकता कसं एकदम रेडिश आहे, डार्क. तर ही तेजा मिरची आहे आणि ही सगळ्यात जास्त ज्या लोकांना तिखट जास्त आवडतं ते लोक तेजा मिरची जास्त वापरतात. मग आपल्याकडे तसं पण भरपूर प्रकारचे मसाले, मी बोलली ज्या प्रकारे की 20 प्रकारचे आहेत, तर ते मसाले वेगवेगळे म्हणजे कसं जसं छोले, बिर्याणी, चहा मसाला पण आपण बनवतो, पावभाजी आहे, असे आगरी कोळी आहे, नंतर मालवणी मसाला आहे, जे पण कोल्हापुरी मसाला आहे, जे पण फेमस फेमस जे आहेत ते आपण इथेच बनवतो, पण आपल्या रेसिपीप्रमाणे, बाहेरचे स्वतः.
ओके. अच्छा. हां, हां, हां. अच्छा. हो. आपली स्वतःची रेसिपी आहे.
हो.
ओके.
आणि गेल्या वर्षीपासून आम्हाला रिस्पॉन्स, गेल्या वर्षी जरी ओपन केला असला तरी रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे.
लोक रिपीट घेत असतात आमच्याकडून आणि ऑर्डर.
कारण मसाल्याची चवच महत्वाची असते. चव चांगली असेल, टेस्ट असेल तर तो कस्टमर रिपीट रिपीट येतो.
हा हा, तरच हा येतो. आणि आम्ही 100% जे नॅचरल आहे तेच देतो, म्हणून पण येत असणार. आणि आमच्या बनवायची जी पद्धत आहे, कस्टमरला त्यांच्या खाण्यामध्ये त्यांना वाटलं पाहिजे, अरे वा किती छान मसाला कोणता टाकलाय तर इतकं चांगली भाजी झाली आहे किंवा जे काय बनवलंय ते झालंय असं.
ओके.
म्हणून आम्ही जे काय वापरतो प्रीमियम क्वालिटीचं वापरतो. आता ही हळद पण बघा तुम्ही किती मोठी हळद आहे आणि ही हळद आहे सेलमची, सांगलीवरून आम्ही मागवलेली आहे ना.
अच्छा.
तर आपण हळदीमध्ये पण आपण कॉम्प्रोमाइज करत नाही, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार असतात. पण आपण कशी ओळखायची आहे हळद ते पण मी तुम्हाला सांगते. ही जर आपण फोडतो किती हा लाल प्रकार, लाल जो तुम्हाला आतमध्ये दिसतं, जेवढं ते जास्त असेल तेवढी ती हळद चांगली असते.
हां. अच्छा.
आणि सेलम हळद त्याच्यामुळेच. आणि तुम्ही एवढीशी पण टाकली तरी तुमच्या भाजीला रंग येणार. तर आमच्या हळदीचं हे वैशिष्ट्य आहे, म्हणजे जी आम्ही आणतो सेलम, हा चांगली वापरतो.
अच्छा. चांगली क्वालिटी तुम्ही वापरतात हळदीची.
तर तुम्हाला
इथे तुम्ही बघू शकता हा स्टॉक आहे. हळद ठेवलेली आहे इथे. भरपूर सारा मिरचीचा स्टॉक आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी काश्मीरी मिरची आहे आणि या चांगल्या उन्हामध्ये सुकवलेल्या मिरच्या आहेत. तेजा मिरची आहे, पटना मिरची, बेडकी मिरची आणि पांडी मिरची.
मॅम तुम्ही इथे बघू शकता की किती प्रकारचे खडे मसाले आपल्याकडे आहेत.
ओके.
जवळजवळ 21 प्रकारचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता शहाजिरा.
अच्छा, शहाजिरा आहे का?
क्वालिटी बघा तुम्ही फक्त. शहाजिरा आहे. हा नागकेशर आहे, हा खूप महाग असतो.
ओके.
हा, पण क्वालिटी त्याची खूप चांगली आहे आमची.
क्वालिटी चांगली आहे.
हा हिंग खडा वापरतो आम्ही. आपल्याकडे जो बॉटलमध्ये वनदेवीचा किंवा कोणताही येतो तो त्याच्यामध्ये फ्लावर मिक्स असतं, म्हणजे तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ मिक्स असतं.
हं, हं, हं. अच्छा.
ते आम्ही म्हणून न वापरता आम्ही ह्याच्यामध्ये काय वापर, डायरेक्ट खडा हिंग वापरतो, जो नॅचरली 100% प्युअर आहे.
खडा हिंग. ओके.
इथे तुम्ही खसखस पण बघू शकता किती छान आहे. द्यायचंय लोकांना ह्या उद्देशानेच आम्ही.
चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीचे. मेन खडे मसाल्यावर डिपेंड असतं की आपला मसाला कसा बनतो, ते महत्वाचं असतं.
हां, तेच.
खडे मसाले जर फ्रेश असतील, चांगले असतील तर मसाला पण तेवढा उत्कृष्ट दर्जाचा बनतो.
नक्कीच.
हे पण महत्वाचं आहे.
हो, तुम्ही इथे हा जिरा बघू शकता, राई पण बघू शकतात किती छान आहे, मोठी मोठी जरा फ्रेश आहेत.
आणि पूर्ण फ्रेश आहेत इन्ग्रीडियंट्स.
हां, हे बडीशेप बघू शकता, मेथी दाणे, जायफळ पण बघा, छोटे वगैरे नाही आम्ही यूज करत, जी क्वालिटी यूज करतो ती मोठीच असणार आहे. हे चक्री फूल, बादियान म्हणतात काही लोक किंवा चक्री फूल म्हणतात.
अच्छा.
आता हे धणे तुम्ही बघू शकता कसे ग्रीन ग्रीन दिसते आणि छान आहे एकदम. ह्याच्यामध्ये काडी वगैरे नाहीये, स्वच्छ आहे.
स्वच्छ आहेत एकदम.
हो. हे आहे कबाब चिनी. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता दाणा दाणा कसं वेगवेगळं आहे, असं काडी वगैरे खूप कमी आहे, कमीच आहे म्हणजे नाहीच आहे म्हणा तो.
अच्छा, ह्याला कापूरचिनी पण म्हणतात ना?
हां, जावित्री आहे. आणि ही जावित्री म्हणजे जायफळाचं हे फूल आहे.
अच्छा.
जावित्री म्हणजे काही काहींना माहित नसेल तर जायफळाचं फूल आहे हे जावित्री आहे.
ओके.
जायफळ ह्याच्यामध्ये असतं आणि त्याच्या बाजूचं आवरण म्हणजे हे फूल आहे, म्हणून हे जावित्री.
अच्छा.
मी इथे हिरवी वेलची पण बघू शकता, कोणत्या क्वालिटीची आम्ही मोठी मोठी वापरतो. अशी छोटी पण येते, भरीव आहे, दाणे पण एकदम भरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारचे तुम्हाला चांगली मिळणार. आणि इथे आहे मसाला वेलची. आपण ही चांगल्या क्वालिटीची म्हणजे मीडियम साईजची आपण इथे यूज करतो. मोठ्या साईजमध्ये आणि ही पण अशी भरलेलीच लागते. हे बघा कशी असते मसाला वेलची आतून, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे इथे
हे बघा, बघू शकतात मसाला वेलची आपण आजपर्यंत अशीच बघितले, पण आतून ही अशी असते.
हा वेलचीच असते, पण मसाला मोठी असल्यामुळे हा यूज केली जाते जास्त.
हे मसाल्यासाठी यूज केली जाते.
इकडे तुम्ही काळी मिरी पण बघू शकता की कशी क्वालिटी आहे आणि किती मोठा दाणा आहे त्याचा.
आणि काळे मिरीचे क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम टपोरे टपोरे दाणे आहेत काळे मिरीचे आणि क्वालिटी छान आहे.
हा आहे त्रिफळा, जो आयुर्वेदिक मध्ये पण जास्त यूज केला जातो, पण आपल्या मसाल्यामध्ये पण हा यूज केला जातो. लवंग, लवंग बघा तुम्ही, क्वालिटी बघा.
तज किंवा तुम्ही दालचिनी म्हणू शकता. तर मॅम, तुम्ही थोडं स्मेल किंवा टेस्ट करू शकतील तर बघा किती स्ट्रॉंग लागतं तुम्हाला ते. चावून घ्या, जास्त चावा. ह्याच्यामध्ये हां, आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ही घुंगराली, ह्याला दालचिनी म्हणतात, ही खूप महाग असते आणि हिला जो त्याचा तिखटपणा आहे तो जास्त आहे, म्हणून ही आम्ही चांगलीवाली वापरतो.
एकदम फ्रेश आहे.
अशी तुम्ही सालवाली पण भेटेल, जशी झाडाची खोड काढलेलं असतं ना ती असते, पण ती न वापरता आम्ही चांगल्या क्वालिटीचीच हे खडे मसाले वापरतो.
अच्छा. आणि ते तयार होतं.
हा असा स्टॉक आपण ठेवतो आपल्या डब्यांमध्ये, पॅक असतं हे, कारण की त्याचा स्मेल आणि त्याची क्वालिटी टिकून राहावी म्हणून हे आम्ही असं पॅक बंद करतो, गोणीमधून काढून पॅकमध्ये ठेवतो. आणि इथे आपले हे तयार मसाले आमचे वेगवेगळे प्रकारचे आम्ही रेडी करतो. त्याच्यामध्ये मटन, चिकन, चहा, आगरी कोळी, गरम, सांबार, गोडा, छोले, काळा मसाला, मिसळ, कोळंबी भात मसाला पण आहे आपल्याकडे, चाट मसाला आहे, जिरा पावडर आहे, कुणबी मसाला आहे.
आपण आगरी कोळी मसाला कसा बनतो त्याची प्रोसेसिंग पाहणार आहोत.
ही माझी सख्खी मावशी आणि ह्या कंपनीचे ओनर पण आहे ती. <laughs> तर ही तरवेज आहे, ह्याच्यामध्ये कसं बनवायचं, किती प्रमाण घ्यायचे, काय किती प्रमाणात ते भाजायला पाहिजेत आणि किती कसं सुकवायला पाहिजेत, हे सगळं तीच बघते.
किती सुकवायला आज आपण आगरी कोळी मसाला बनवणार आहोत. मसाला बनवण्यासाठी आधी मिरच्या सुकवणं गरजेचं असतं. मिरच्या ह्या कमीत कमी 2 दिवस तरी सुकवल्या पाहिजेत. आता आपण बघणार आहोत आपण कुठल्या पद्धतीने मिरच्या सुकवतो. उन्हाळ्यात आपण नॅचरल पद्धतीने मिरच्या सुकवतो आणि पावसाळ्यात आमची ड्रायरची मशीन आहे, त्याच्यात आम्ही त्या मिरच्या किंवा मसाले आहेत ते सुकवून घेतो. हे आहे ड्रायर मशीन. ह्याच्यात 12 प्रकारचे ट्रे आहेत. एका टायमाला एवढे हे कुठल्याही प्रकारचं म्हणजे 12 प्रकार किंवा 12 ट्रे मध्ये जे काय ठेवणार ते एका टायमाला ड्राय होते. ह्या आपण आगरी कोळीसाठी मिरच्या सुकत घातलेल्या आहेत. आम्ही ह्या देठ काढूनच मिरच्या इथे म्हणजे मसाल्यासाठी देठ काढूनच मिरच्या वापरतो, कारण देठ जर असले तर मसाला खराब होतो, मग तो वर्षभर टिकत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही कुठलाही मसाला बनवताना मिरच्यांचे देठ हे पहिले काढले जातात आणि मग मिरच्या सुकवल्या जातात.
अच्छा. आणि बघू शकतात.
किती एकदम सुक्या मिरच्या.
अच्छा, उन्हात पूर्ण एकदम.
पूर्ण 2 दिवस सुकवल्यानंतर ह्या अशा पूर्ण हे होतात.
त्यामुळे हा मसाला
त्यामुळे मसाला पण बारीक येतो, जाड येत नाही, टिकतो पण चांगला.
आणि चांगला टिकतो पण ना, कारण का मिरचीवर पण डिपेंड असतं. मिरची जर नरम राहिली तर आपला मसाला पण खराब होतो, पण त्या व्यवस्थित वाळवला तर मसाला चांगला टिकतो.
चांगला टिकतो. आता आपण मसाला भाजण्याची प्रोसेस करणार आहेत. मसाला तयार करण्यासाठी हे प्रमाणानुसार सगळे मसाले काढलेले आहेत. आगरी कोळीसाठी जे मसाले लागतात ते सगळे काढलेले आहेत. आपला आता मसाला भाजून तयार झालेला आहे.
अच्छा.
आता ह्याला आपण अर्धा तास थंड करत ठेवणार आहोत.
हे तुम्ही बघू शकतात की जे आता आपण भाजलेले मसाले आपण जे पारंपरिक पद्धतीने चुलीवर भाजले, म्हणजे गॅसवर भाजले व्यवस्थित, त्याच्यानंतर ह्या मिरच्या सुकवलेल्या, हे तुम्ही आवाज पण ऐकू शकता. हे बघा कसे तुटतात बघा. जे काय आहे ते आपण आपल्या मशीनमध्ये टाकूया. खडे मसाले मशीन आता स्टार्ट करून आपण बघूया की कशी प्रोसेस होते आणि आपल्याला मसाला कसा मिळतो. ही मशीन तुम्ही पाहिलीत ना, तर काही काहींना वाटते की गरम म्हणजे मशीनमध्ये जळत असेल मसाला, असं वाटत असतं की मशीनचं आहे म्हणजे चांगलं होत नसेल, तर तसं नाहीये. ही मशीन पल्वराइज मशीन आहे. तर ही मशीनमध्ये काय होते, इथे दळलं जाते आणि दळून ह्या पाईपमधून तिथे जाते. तिथे ब्लोअरनुसार ते थंड थंड होत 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 आपल्याला इथे थंड मिळते. म्हणजे तुम्ही की किती छान प्रकारे किती बारीक असा मसाला रेडी झालेला आहे आपला. आणि ही आपली दुसरी मशीन आहे ना, ती फक्त हळदीची आहे, म्हणजे ही सेपरेट आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला आम्ही रेडी करत नाही, फक्त हळदीसाठी एक सेपरेट मशीन आम्ही ठेवलेली आहे. काही मिलमध्ये असं असते एकच मशीन वापरली जाते, तर तसं न करता आम्ही ही सेपरेट मशीन अशी आणलेली आहे की जेणेकरून हळदीमध्ये कोणत्याही मसाल्याचा फ्लेवर येऊ नये किंवा ती जळजळू नये म्हणून. तुम्ही बघताय जे आपण तोडून सुकवून आणलेली हळद जी आहे ती इथे आता आपण ग्राइंड करणार आहोत, ह्या मशीनमध्येच ग्राइंड करणार आहोत. आणि ह्या मशीनमध्ये पण असं काही जळत बिळत नाही, तर थंड होऊनच आपल्याला मिळते, जेणेकरून आपण ती.
हे आपण प्रोटेक्शनसाठी, म्हणजे धूळ, कीटक वगैरे येऊ शकतात, तर त्याच्यासाठी पण हे प्रोटेक्शन म्हणून आपण मिरच्या इथे ठेवल्या जातो.
अच्छा.
मशीन आहे.
अच्छा.
हे फुल ऑटोमॅटिक आहे. ही मोठ्या प्रमाणात जर पॅकिंग करायची झाली तर ही करू शकतो. ही आता आपली एक दुसरी मशीन आहे पॅकिंगची. हिच्यात आपण 3 ग्रॅम पासनं ते 70 ग्रॅम पर्यंत करू शकतो.
अच्छा.
ही पॅक असते, पण आता आपण हे मसाला बनवण्यासाठी म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी आपण हे केलेलं आहे.
अच्छा.
हा मसाला इकडे आपण टाकलेला आहे.
ओके.
आता इकडनं आपण
आणि इकडनं प्रोसेस होते का?
हा.
आणि तुम्ही बघू शकता तिथे वजन सेट केल्यानंतर मसाला हा आपला पॅक करून इथे येतो. म्हणजे मसाले जर आपल्याला घ्यायचे असेल तर आपण विचार करतो की क्वालिटी कशी असेल, व्यवस्थित स्वच्छता असेल की नाही. पण ह्यांच्या ह्या फॅक्टरीमध्ये पूर्णतः चांगल्या प्रकारे मसाले बनतात, तसंच क्वालिटी मसाल्याची चांगली आणि स्वच्छता सुद्धा आहे इथे फॅक्टरीमध्ये.
हे तुम्ही पॅकेट्स आमचे बघू शकता. हे 100 ग्रॅम आणि 50 ग्रॅमचे पॅकेट्स आहेत. हे आमची नवीन पॅकेजिंग आहे ऍक्च्युली.
अच्छा.
आणि हा तुम्ही ते
मग आपले 100 ग्रॅम 50 ग्रॅमचे असे पॅकिंगचे पॅकेट आहेत.
हो हो.
ओके, म्हणजे कोणाला 100 ग्रॅम 50 ग्रॅम मसाला हवा असेल तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
असेल तर हा हा, आणि तो तुम्हाला Amazon वर मिळेल.
अच्छा, Amazonवर पण आहोत आपण.
हा.
जर कोणाला Amazonवर पण मसाला ऑर्डर करायचा असेल तर ह्यांचं डायमंड फूडचं तुम्ही सर्च करू शकता Amazonवर आणि Amazonवर पण तुम्ही मसाले मागवू शकता. तसंच लिंक सुद्धा ह्यांची Amazonची लिंक जी आहे बायो लिंक, ती मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तुम्ही त्याच्यावर चेकआउट करू शकता.
इथे तुम्ही बघितलं तर हा चहा मसाला, शाही बिर्याणी मसाला, ही मिक्स मिरची पावडर आहे. 3 प्रकारच्या मिरच्या असतात ह्याच्यात. पनीर मसाला, पनीर मसाल्यामध्ये आपण दूध पावडर ओरिजिनल आणि प्लस काजू त्याची पण पावडर यूज करतो, म्हणून इतकं टेस्टी होते तुमचं पनीर मसाला पण छान होता. सांबार मसाला आहे, मालवणी मसाला आहे. इथे पूर्ण सांबार मसाला 50 ग्रॅमचा तुम्हाला दिसेल. छोले मसाला आहे, धनिया पावडर आहे, पावभाजी मसाला आहे, मटन मसाला आहे, ही हळदी पावडर आहे, काश्मीरी पावडर आहे, काश्मीरी लाल फक्त कलर येण्यासाठी.
कलरसाठी वापरतात.
हा, पण ह्याच्यात आपण कोणत्याही प्रकारचा कलर वापरत नाही. जे काय आहे ते ओरिजिनल काश्मीरी मिरचीचाच कलर ह्याच्यात तुम्हाला मिळेल.
ओके.
आपण कोणत्याही फूड कलर वापरत नाही. किचन किंग आहे जो आपल्याला नेहमी लागतो. हे आणि हे मिसळ मसाला आहे, इथे गरम मसाला आहे. हा शाही बिर्याणीचा 50 रुपयाचा पॅकेट आहे. हा गोडा मसाला आहे, आगरी कोळी आहे, चिकन मसाला आहे, कोल्हापुरी मसाला आहे. असे आमच्याकडे 20 प्रकारचे मसाले आहेत जे आम्हाला तुम्हाला Amazonवर मिळणार आहे.
आणि
कमीत कमी त्याचं 30 रुपये, 50 रुपये असं, किंवा जास्त 100 ग्रॅमचं असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला.
होय का?
हे आपले 10 रुपयाचे पॅकेट्स आहेत जे लोकली आम्ही यूज करतो.
अच्छा.
हे पॅकेजिंग मध्ये आहे आणि हे पण पॅकेट्स मध्ये, हे सगळं हायजीन मध्येच आम्ही रेडी करतो. पण पॅकेजिंग ह्याचे आम्ही रोल घेतलेले नाही आहेत म्हणून ते प्रोसेसमध्ये आहेत. तर तुम्हाला हे 10 रुपयामध्ये सगळे प्रकारचे जे माझ्याकडे पावडर्स पासून, म्हणजे मिरची पावडर असू दे किंवा हळद असू दे, ते त्याच्यापासून पण 10 रुपयाचे जर टेस्टिंगसाठी काही भीती वाटते ना घेण्यासाठी की आम्ही ह्यांचा मसाला हे नवीन आहे, ह्यांचा मसाला आम्ही कसं घेणार, मग ते टेस्टिंगसाठी की लोकांनी 10 रुपयाचा मसाला घ्यावा, आमचा यूज करावा आणि मग जास्त ऑर्डर द्यायची असेल तर तेही करू शकतात.
बरोबर आहे. हां. घेऊन.
म्हणून हे आम्ही 10 रुपयाचे पॅकेट्स काढलेले आहेत.
आणि हे पण हायजीन पण पाळली जाते, प्लस तुम्हाला चांगल्या क्वालिटी तुम्हाला ही मसाल्यांमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि 10 रुपयाचे मसाले घेऊन तुम्ही यूज करून तुम्ही परत ऑर्डर सुद्धा करू शकता तुम्हाला जर हे मसाले आवडले तर.
काळी मिरी पावडर पण आहे, काळा मसाला आहे, खोबरं लसूण चटणी पण 10-20 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये आम्ही देतो. पालक पनीर मसाला आमचा सगळ्यात जास्त लोकांना आवडतो तो चहा मसाला.
चहा मसाला.
हो, लोक आवडीने घेतात, अर्धा किलो, किलो किलो पण घेतात. आणि हा आमचा म्हणजे इथला तो कुणबी मसाला.
ओके.
हा लोकांना पण भरपूर आवडतो, आम्हाला नेहमी.
अच्छा, म्हणजे जास्त घरगुती प्रकारे बनवले जातात, त्यामुळे टेस्टलाही चवीलाही छान असतात.
हा,
त्याच्यामुळे
आणि जी तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जो मसाला देणार तेच खडे मसाले वापरून आम्ही हे 10 रुपयाचे पण रेडी केलेत. त्याच्यासाठी लो क्वालिटीचे वापरून 10 रुपयाचे आम्ही विकत नाही. आम्ही विकतो तर तेच क्वालिटीचे जे तुम्हाला खडे मसाले आधी दाखवले त्याच खडे मसाले यूज करून आम्ही 10 रुपयामध्ये तुम्हाला ते अवेलेबल करू. जरी आम्हाला त्याचा नफा तोटा आम्ही तो बघत नाहीये, तोटा पण होतो आम्हाला, पण ते न बघता आम्हाला तीच क्वालिटी तुम्हाला द्यायची आहे. कारण की जर कोणाला वाटलं 10 रुपयाचा असा आहे आणि मोठे असताना चांगलं देणार, तर असं नाही, तोच मसाला तुम्हाला ह्याच्यात पण मिळेल जे जास्त क्वांटिटी.
क्वालिटी मेंटेन.
हा, इथे आपण लसूण पण आपण तुम्ही बघू शकता, आम्ही लसूण पण विकतो मॅम.
अच्छा.
हा, किलोला आम्ही 150 रुपीजने आम्ही विकतो.
हे करतात. अच्छा.
इथे तुम्ही खोबरं लसूण जर जास्त क्वांटिटी 50 रुपयाचे असे पॅकेट्स आम्ही केलेले आहे.
अच्छा, म्हणजे छोटे छोटे पॅकेट्स असे बनवलेले आहेत 50 रुपयाचे.
हा, आणि तुम्हाला माहितीच असेल की ड्राय मँगो जो बोलतात आपण, आंबोशी, हा ती पण इथे आम्ही रेडी करतो घरीच, इथेच रेडी करतो आणि तीही विकतो.
आंबोशी. आणि काय रेट आहे ह्याचा?
आणि 20 रुपये पॅकेट आहे बघा.
20 रुपयाच्या बघू शकतात 20 रुपयामध्ये एवढी तुम्हाला क्वांटिटी मिळणार आहे आंबोशीची.
हा,
तर तुम्हाला असे पॅकेट्स हवे असतील, एक घेतलं तरी तुम्हाला महिनाभर पुरू शकतो, आरामात पुरू शकतो.
आरामात. इथे तुम्ही बघतायत की किती ऑर्डर्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे हे ऑर्डरचे मसाले आहेत आपले सर्व.
हो हो, ऑर्डरचे मसाले आहेत आणि ऑर्डरचीच हळद आहे. तर हा, आणि असं आपण म्हणजे तुमच्याप्रमाणे जर साठवणीचा मसाला बनवायचा असेल तरी पण आपण बनवून देतो.
ओके.
खडे मसाले फक्त पाहिजे तेही देतो, मिरच्या पाहिजेत तेही आम्ही पुरवतो आणि क्वांटिटी जास्त असेल तर आम्ही होम डिलिव्हरी पण देतो. आणि इथे तुम्ही पाहिलंच असेल की खडे मसाले आणि मिरच्या आम्ही कशा कोणत्या क्वालिटीच्या वापरतो ते. तर तसंच आणि तुम्ही जर क्वांटिटी घेतली असेल जास्त तर तुम्हाला होम डिलिव्हरी पण फ्री आम्ही देतो. आणि हा आम्ही यावेळेस हंगामी ऑफर ठेवलेला आहे की साठवणीचा मसाला जर तुम्ही आमच्या पद्धतीचा करून घेतला आमच्याकडून तर तो फक्त आणि फक्त 900 रुपये किलोने मिळणार आहे. आणि क्वालिटी तर तुम्ही बघितलीच काय की कशा प्रकारच्या मिरच्या आणि कशा प्रकारचे खडे मसाले आम्ही तुम्हाला ते वापरूनच आम्ही जो काही हंगामी ऑफर जी ठेवलेली आहे ते वापरूनच आम्ही तयार केलेला जो मसाला आहे हा तो तुम्हाला 900 रुपये किलो ह्या दराने मिळणार आहे.
900 रुपये किलोनी.
हा,
अच्छा, आणि ही ऑफर कितपर्यंत आहे? मे पर्यंत आहे?
मे पर्यंत आहे. हो, 2 महिने, मे, हो, 2 महिने आहे.
2 महिने, म्हणजे एप्रिल आणि मे, 2 महिने.
जसंच जर कोणाला ते 10 रुपयाचे पाऊच किंवा जे Amazonवर जर टाकणारे जे पाऊच आहेत त्याचाही बिझनेस कोणाला करायचा असेल तर तेही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. हे जे प्रीतम पाटील आहेत त्यांच्या त्या नंबरवर तुम्ही इथे हा कॉन्टॅक्ट करू शकता. 9975594866 ह्या नंबरवर कॉल करून तर तुम्ही बिझनेससाठी पण फोन करू शकता, मसाले दळायचे असतील तरी फोन करू शकता, मसाले घ्यायचे असतील तरी फोन करू शकता. आणि प्लस Amazonवर आपले लिंक तुम्हाला मिळूनच जाईल, तर त्याच्यावर पण तुम्ही अवश्य भेट द्या, बघा, वाचा आणि आम्हाला अवश्य कॉल करा. Thank you.
तर मंडळी, इथे पारंपरिक पद्धतीने मसाले तयार केलेले जातात. इथे चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या जसं खडे मसाले मसाल्यासाठी वापरले जातात. तसंच इथे स्वच्छताही राखली जाते. अगदी घरगुती प्रकारे मसाले तयार केले जातात. तर तुम्हाला यंदा साठवणीचा मसाला करून हवा असेल तर नक्कीच तुम्ही हे मसाले ट्राय करू शकता. इथे भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तुम्हाला मिळणार आहेत. मंडळी, तुम्हाला ह्यांचे मसाले ऑर्डर करायचे असेल तर Amazonवरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता.